महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यात सत्तेवर आणण्याचा कोरेगावात पण. नामदार महेश शिंदे झाले भावूक. विरोधकांच्या राजकारणावर उभे केले प्रश्नचिन्ह. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या कल्याणासाठी अमूल्य योगदान दिले आहे. सामान्य गिरणी कामगाराचा रिक्षाचालक असलेला एकनाथ शिंदे हा राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या ब्राह्मण नेतृत्वाने सिंचनासह महत्त्वाचे प्रश्न सोडविले. राज्याला देशपातळीवर क्रमांक एकचे राज्य बनविले. ज्याने मराठा समाजाला आरक्षण दिले, या नेतृत्वाचा विरोधकांना पोटशूळ उठला आहे. आपण तीस तीस वर्ष सत्तेत असताना प्रश्न सोडवू शकलो नाही, मात्र एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रश्न सोडवल्याचा राग विरोधकांना आहे. सामान्य जनतेने आपल्याला सर्व काही देणाऱ्या महायुती सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचे आहे. हे सरकार पुन्हा एकदा राज्यात आणायचे आहे, असा पण आपण सर्वांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी करूया, असा निर्धार कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी केला. यावेळी ते प्रचंड भावूक झाले होते. त्यांना अश्रू अनावर झाले होते. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातर्फे नामदार महेश शिंदे यांचा वाढदिवस गुरुवारी उत्साहात साजरा करण्यात आला. कोरेगावातील जितराज मंगल कार्यालयात झालेल्या अभिषिंचन सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना नामदार शिंदे बोलत होते. व्यासपीठावर जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संदीप भाऊ शिंदे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे, नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष शाहूराज फाळके यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी नामदार महेश शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. संदीप भाऊ शिंदे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सुनील खत्री, राहुल प्रकाश बर्गे, प्राचार्य अनिल बोधे यांची भाषणे झाली.
जनतेची नाळ असणारी लोक आपल्याला पुढं घ्यायची आहेत. पोटशूळ कुठला आहे? पोटशूळ एकच आहे. अरे एकनाथ शिंदे रिक्षा चालवणारा होता, एका गिरणी कामगाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. हा पोटशूळ पहिल्यांदा या घरंदाज लोकांच्या पोटात उठलेला गोळा आहे. दुसरा पोटशूळ काय आहे? देवेंद्र फडणवीस मराठ्याचा नाहीये, ब्राह्मण आहे, तरी पण त्यानं आज मराठ्यांची घरं चांगली करण्यासाठी लाखो कोटी रुपये सिंचनासाठी या ठिकाणी दिले आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुखी आणि समृद्ध करायचं काम केलं. हा पोटशूळ सगळ्यांचा आहे, लक्षात घ्या. आणि या पोटशूळमुळं आज ह्यांचं हृदय धडधडतंय.
आपलं उभं आयुष्य गेलं, ज्या मराठा समाजाचं नाव घे त्यांचं उभं आयुष्य गेलं, त्या मराठा समाजाला पाण्यापासून वंचित कुणी ठेवलं? त्या मराठा समाजाला पाण्यापासून वंचित कुणी ठेवलं? आज कोरेगाव तालुक्याचा बहात्तर टक्के भाग सिंचनापासून वंचित आहे, त्याला कोण जबाबदार आहे? आज जो सिंचनापासून वंचित भाग होता, जो समाज आरक्षणापासून वंचित होता, याला आरक्षण द्यायचं काम पहिल्यांदा कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीसनं केलं. आणि म्हणूनच आज ह्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे, लक्षात घ्या. आज जातीयवाद का पसरवला जातोय? आपण ह्या समाजाचे असून आपण ह्यांना काही करू शकलो नाही हे त्यांना सलतंय, म्हणून त्यांच्यावरती टीका केली जाते. माझं जाहीर आव्हान आहे, जे लोक आज आंदोलन करतायत मला त्यांना विचारायचे, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय ना, तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचे. गेल्या तीस वर्ष बारामतीची सत्ता या महाराष्ट्र राज्यावरती होती, मराठा समाजाचं राज्य होतं. त्यावेळेला ज्यावेळेला मराठाच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेला तुम्ही कुठं झोपला होता? ज्या माणसानं आम्हाला आरक्षण दिलं, ज्या माणसानं आम्हाला सिंचनाचं पाणी दिलं, ज्या माणसानं हे महाराष्ट्र राज्य देशामध्ये नंबर वन आणलं, आज त्या माणसाला तुम्ही त्रास देताय. आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, जे आपल्यासाठी लढतात त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि तुम्ही आजपर्यंत ती साथ आम्हाला दिलेली आहे आणि ती साथ आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आज ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ज्या एकनाथ शिंदेनं हा महाराष्ट्र घडवायचं काम केलं, त्याला पूर्ण ताकद द्यायचं काम आज आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि इथनं पुढं उठल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांना पेटून उठून काम करायचं. ज्यांनी आपल्याला दिलं त्याची ऋण फेडायची वेळ आज आपल्याकडे आलेली आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आवाहन करतो, या राज्याची सत्ता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी आपलं आयुष्य सुखी आणि समृद्ध केलं त्या लोकांसाठी आपल्याला समर्पित करायचंय आणि त्याच्यासाठीच आपल्याला लढायचंय. हा पण आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी करूया.